महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी 225 अहमदनगर विधानसभा मतदारसंघात 39,650 मतांची आघाडी घेऊन विजय मिळवला. तिसरी हॅट्रिक करणारे आमदार संग्राम जगताप शहराचे दुसरे आमदार ठरलेत. यानंतर आमदार संग्राम जगताप यांची विजयाची भव्य मिरवणूक शहरातून काढण्यात आली. या मिरवणुकीत नगरकरांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला. जय श्रीराम या नामाचा जयघोष करण्यात आलाय. तसेच भगव्या गुलालाची उधळण करण्यात आली. सुरुवातीला बस स्टँड जवळील छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यानंतर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश मंदिरात महाआरती करण्यात आली. शहरात 150 कोटी रुपयांचा निधी आणून भरीव विकास कामे केली आहेत. तसेच विजन 2029 प्रगती पुस्तकाच्या माध्यमातून नगर शहराच्या विकासाचा लेखाजोखा आमदार संग्राम जगताप यांनी नगरच्या जनतेसमोर सादर केला होता. याला भरभरून प्रतिसाद देत नगरकरांनी मतपेटीतून मतदान करून आमदार संग्राम जगताप यांना साथ दिली आहे. हा विजय माझा नसून नगरकरांच्या विश्वासाचा विजय आहे. तसेच महायुतीचे भारतीय जनता पार्टी व शिवसेना या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी, नगरसेवकांनी व कार्यकर्त्यांनी चांगले काम केले आहे, असे सांगून नवनिर्वाचित आमदार संग्राम जगताप यांनी नगरकरांचे आभार मानले.
शिवरायांचं राज्य, अहिल्यानगरवर संग्राम भैयाचं राज्य. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. 5 डॉलर फारसी पर, संग्राम भैया कुर्सी पर. 5 डॉलर फारसी पर, संग्राम भैया कुर्सी पर.
नमस्कार. नगरचे आमदार संग्राम भैया जगताप आज आघाडीवर आहेत. खरंच महिलांनी खूप भरघोस यांनी आज महिलांनी प्रचंड मतांनी निवडून दिलेला आहे भैयांना. खरंच लाडक्या बहिणींचे खरंच मनापासून धन्यवाद आणि संग्राम भैया खूप मतांनी निवडून आल्याबद्दल त्यांचं अभिनंदन.
नगरचा आमदार कैसा हो?
संग्राम भैया जैसा हो.
नगरचा आमदार कैसा हो?
संग्राम भैया जैसा हो. विश्वास जुना, विश्वास जुना,
संग्राम भैया पुन्हा. संग्राम भैया पुन्हा. संग्राम भैया, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
सर्वप्रथम नगर शहराचे सर्व मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी आज दाखवून दिलेलं आहे सर्व महिला वर्गाने की लाडक्या भावाच्या पाठीशी त्यांच्या लाडक्या बहिणी ठामपणे उभ्या आहेत आणि नगरमध्ये घराघरात, मनामनात रणसंग्राम म्हणजे संग्राम भैयाच आहेत हे आज सिद्ध झालेले आहे. आणि आमच्या राष्ट्रवादीच्या महिलांचा तर मी शब्दच सांगू शकत नाही. आम्हाला एवढा आनंद झालेला आहे की आज आमच्या भैयांचा गुलाल आलेला आहे आणि आमचे संग्राम भैया सर्वाधिक मताधिकांनी आज विजयी झालेले आहेत.
आमचे संग्राम भैया आतापर्यंत आमदार होते, यापुढे नामदार होणार आहेत. याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते.
आज अहमदनगर विधानसभा मतदारसंघाचा निकाल जाहीर होत असताना आम्हा माता भगिनींना संग्राम भैयांसाठीचा आनंद हा अतिशय वेगळा आहे. आपल्याला माहिती आहे, गेले 10 वर्ष अविरत संग्राम भैया नगर शहरासाठी विकासात्मक कामं करत, विकासाचं ध्येय घेत अविरत नगर शहराची सेवा करत आहेत. त्याचीच एक प्रचिती आणि त्याच रूपानं लाडक्या भावाला एक लाडक्या बहिणीने देणगी म्हणून संग्राम भैयांना आज विजयी केलेला आहे. निश्चितपणाने कार्यकर्ते म्हणून आणि आम्ही महिला कार्यकर्ते म्हणून संग्राम भैयांसाठी आम्हाला अतिशय आनंद होत आहे. निश्चितपणाने ज्या दिवशी आम्ही गणपती समोर नारळ फोडला होता, त्याच दिवशी आम्ही सांगितलेलं होतं की या ठिकाणी आम्ही विजय प्रचाराचा नारळ फोडत आहोत, तर याच ठिकाणी विजयाचा गुलाल देखील घ्यायला आम्ही येणार आहोत. आणि निश्चितपणाने संग्राम भैयांनी केलेल्या विकासात्मक कामांवरती आम्हाला विश्वास होता आणि विकासात्मक कामाच्या दृष्टिकोनाने संग्राम भैयांचा विजय आज या ठिकाणी झाला.
नगरकरांनी जो मताच्या माध्यमातून कौल दिलेला आहे, त्याकरता मी सर्वच नगरवासियांचे अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. विशेष करून याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, सर्व नगरसेवक असतील, भारतीय जनता पार्टी सर्व नगरसेवक पदाधिकारी असतील किंवा शिवसेनेचे सर्व नगरसेवक पदाधिकारी असतील आणि संपूर्ण आमचे नगरवासीय, या लोकांनी जे काही काम या मताच्या माध्यमातून केलेलं आहे, माझ्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागे जनता जी उभी राहिली, त्याबद्दल आम्ही महायुतीच्या वतीनं महायुतीचा एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी त्या सर्व मतदार बंधू भगिनींचे, सर्व नगरवासियांचे आभार व्यक्त करतो. ही निवडणूक ही संपूर्ण नगरकर जिंकलेले आहेत. ही निवडणूक महायुती जिंकलेली आहे. ही निवडणूक या सरकारच्या विश्वासाची निवडणूक होती आणि म्हणून सरकारला एक कौल आज फक्त नगरपुरता नाही तर महाराष्ट्रभर आपल्याला तो कौल मिळत असताना पाहायला मिळतोय.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.